बघू शकता तिथे गहू टाकले आहेत काकूजी, इथे सडा टाकलेले मी सकाळी आणि बाकीचे काम राहिले आणि गहू धुवून घेतले शेवड्यासाठी. का करताय इथे वाट इथे धुवून टोपलीत ठेवले.
बाबा बा
बाबा राम
मुझे चोट लग गई है, दवाई लगाओ।
दूर आहे दूर. हात नाही लावू, तिखट उडते, डोळ्यात जाते तिखट, म्हणूनच मी बाहेर भरली तिखट. तुम्ही याच्या अगोदर पाय ना मारू गुड्डन. चल देऊन दे राम, मी डबा ठेवून देते, दे. दुसरं त्याच्यामध्ये हाताचे रे. काऊन काय झाला? गरमी होते रामले जास्त. जेवढं नाही म्हणते काहीच नाही करत. ये खाते छाते.
अरे
तर मी दुपारलाच आणली होती शेवड्या दळून, तर दुपारीच झाले होते दोन तीन वाजता. तर दुपारला दोन तीन वाजताच मी वाळू टाकली होती स्लॅबवरती. आता सायंकाळ झाली आहे, साडेपाच वाजलेले आहेत. तर मी आता पूर्ण शेवड्या काढून घेते, बांधून घेते याच्यामध्ये, चादरामध्ये एकत्र जमा करून घेते अगोदर. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, जा सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी पूर्ण आता बांधून घेते याला, या बेडशीटला, कारण की या घमेल्यामध्ये ठेवायचं आहे, तर बरोबर नेता नाही. तर मी आणखी मांडली ना आणखी मग ते बांधायसाठी मग काढली, खाली ठेवली आहे. मी पास्त्याला गरम पाण्यामध्ये उकळून घेतलेली आहे आणि कढई मस्तपैकी गरम झालेली आहे आणि कसं लालसर झालेली आहे, कारण की जास्त वेळ ती शेगडीवरती ठेवलेली होती तर लाल झालेली आहे. तर मी याच्यामध्ये टाकली कांदे आणि गोंड्याचा पाला. तर आरोहीला खायचं होतं, तर ते खूप दिवस झाले माझ्या मागे लागलेली होती. मग तर आज मी करूनच देते तिच्यासाठी. तर तिला म्हणली तुझी जेव्हा आंघोळ होईल तेव्हा मी तुला करून देईन. तर तिला हा लक्षात पण होतं. तर तिची आंघोळ बिन तयार बिन करून दिली. तर ते मला म्हणाली की मम्मा मला पास्ता करून दे. तर मग करावंच लागलं मला पास्ता तिच्यासाठी खास करून. तर तिला आवडते पास्ता.
तर याच्यामध्ये मी आता सांबार टाकून घेते. तर टमाटर घेऊन कांदे घेऊन मस्त व्यवस्थितपणे शिजलेले आहे. तर मी याला पूर्ण आता हे पास्ताचं आहे तर पूर्ण मी टाकून घेते आणि वरतून पण सांबार टाकायचं ठेवलेले होते, तर ते पण सांबार आहे भाजलेला, तर तो पण टाकून घेते वरतून.
गुड्डन खांब्या कसा झाला?
मस्त.
देऊन द्या. थांब राम, गरम आहे ना, फुकून देऊ.
चमचले ग्लासला.
घे, गरम आहे, हळूहळू खा.
हो.
हा दे म्हणते तुला पाहिजे. अरे गरम आहे बस ना.
मम्मी.
राम दे म्हणून राहिला. घे, गरम आहे ना, आहे ना गरम. हम्म. हे घास का पहिलं मी देईन नाही. हा मोबाईल दे म्हणते, मोबाईल दे. ई गरम गरम.
गुड्डनच्या इथे पास्ता खाऊन झालेले आहे. तर ते म्हणत आहे की मी नाही खात म्हणून, तर मी हे रामला चारून राहिली आहे, तर राम पण नाही खात, त्याचं पण खाऊन झालेलं आहे. जास्त नाही का, दोन तीन घासच खाल्ला त्याने. तर तो आता मी ठेवून देते, नंतर आरोही खाईल तर तिला देऊन देईन. तर बाय बाय, पुन्हा भेट.